पहिल्या दिवशी राजा दरबारी आला वंशाला आला चतुरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, झुबाळा झुरे झू. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, झुबाळा झुरे झू. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केला आरंभ नाना आपणी. न्हाऊ घातिले दासी सुंदरी, झुबाळा झुरे झू. न्हाऊ घातिले दासी सुंदरी, झुबाळा झुरे झू. तिसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटवडा वाटा, झुबाळा झुरे झू. उठा बायानो सुंटवडा वाटा, झुबाळा झुरे झू. चौथ्या दिवशी झाला शिणगारे, आले तानाजी मामा शेलारे. शिवाजी शोभे शोभे सरदारे, झुबाळा झुरे झू. शिवाजी शोभे शोभे सरदारे, झुबाळा झुरे झू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून गेली. जय प्राप्ती राजाला दिली, झुबाळा झुरे झू. जय प्राप्ती राजाला दिली, झुबाळा झुरे झू. सहाव्या दिवशी सहावा रंग, पाहून सेनापती बाळाला दंग. पाची हत्यारी राजाच्या संग, झुबाळा झुरे झू. पाची हत्यारी राजाच्या संग, झुबाळा झुरे झू. आज सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, झुबाळा झुरे झू. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, झुबाळा झुरे झू. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, झुबाळा झुरे झू. हाती तलवार फिरवी तो पट्टा, झुबाळा झुरे झू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, कसा मोत्यान गुंफला तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश बरा, झुबाळा झुरे झू. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश बरा, झुबाळा झुरे झू. 10व्या दिवशी लावून झिन, निळ्या घोडीवर तर रेशमी झाले. फोटो काढावे वरती बसून, झुबाळा झुरे झू.
फोटो काढावे वरती बसून, जुबाळा झुरे झू. 11व्या दिवशी नवबंद वाज, बाळ अंबारीत करुनी साज, हातीवरत सहार झाले, जुबाळा झुरे झू. हातीवरत सहार झाले, जुबाळा झुरे झू. 12व्या दिवशी बोलाला माळी, केले आरस लावून लळी, नाव शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा झुरे झू. नाव शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा झुरे झू. नाव शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा झुरे झू.